हॅलो फ्रेंड्स, पूर्वी कॉटनच्या साड्या रोजच्या वापरासाठी वापरल्या जायच्या. घरामध्ये वापरताना कम्फर्टेबल वाटायची म्हणून कॉटनची साडी असायची. पण सध्या कॉटनची साडी ट्रॅडिशनल वेअर म्हणून ट्रेंडमध्ये आहे. सिंपल पेहराव करूनही ही साडी फार रिच लुक देते. सण समारंभात नुसती घाई गडबड असते, तसेच सतत काम सुरू असतात. अशा वेळी कॉटनची साडी उत्तम. फक्त सांभाळायला सोपी नाही तर खूपच सुंदर दिसते. सध्या कोणत्या प्रकारच्या कॉटनच्या साड्यांना बाजारात मागणी आहे ते जाणून घेऊया. येत्या सणांसाठी कॉटनच्या साडींचा ट्रेंड नक्की फॉलो करा. सगळ्यात जास्त सिंपल प्लेन कॉटनच्या साडीचा वापर तरुण मुली करतात. त्यावरती साधीशी ज्वेलरी फारच छान दिसते. कॉटनचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉटनची साडी हे कॉम्बिनेशन फारच चर्चेत आहे. काहीतरी वेगळं ट्राय करायचे असल्यास हा चांगला पर्याय आहे. मलमल cotton साडी हा प्रकारही महिलांच्या पसंतीस पडलेला आहे. ऑफिसला जाणाऱ्या महिला हा प्रकार वापरताना दिसतात. कलमकारी हा प्रकार तर मुळात फारच गाजला आहे. कुर्ते, ड्रेस, पॅन्ट सगळ्याच प्रकारात कलमकारी वापरली जाते. त्याचबरोबर कलमकारी साडी ही महिलांना फार क्लासी वाटते. मंगलागिरी साडी हा प्रकारही फार सुंदर आहे. अगदी हलकी, साधी, प्लेन असा साडीचा प्रकार आहे. त्यावर cotton प्रिंटेड ब्लाऊज असतो. ब्लाऊजमुळेच ही साडी फार उठून दिसते. सध्या महिलांना, विशेषतः तरुणींना फ्लॉवर cotton साडी फार आवडते. सर्व प्रकारच्या फेंट रंगाच्या साड्या या दिसतातही खूप सुंदर. सो नक्कीच तुम्ही या कॉटनच्या साड्या यूज करून क्लासी, फॅन्सी आणि ट्रेंडी लुक क्रिएट करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला आहे का आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thanks for watching my full video. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं खूप खूप गरजेचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.